सांगलीमध्ये अमृत मेळावा संपन्न. खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कोणत्याही शासकीय संस्था किंवा महामंडळाकडून शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही, अशा प्रवर्गासाठी महाराष्ट्र शासनाची अमृत स्वतंत्र स्वायत्त संस्था आणि सांगली जिल्ह्यातील सर्व ब्राह्मण संघटनांच्या वतीने रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्यात अमृतचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी यांनी अमृतच्या विविध योजनांची विस्तृत माहिती दिली. मेळाव्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची मुख्य उपस्थिती होती. स्वागत प्रास्ताविक धनंजय खाडीलकर यांनी केले. सौ मंजिरी ताई गाडगीळ यांनी या योजनांचे महत्त्व विशद केले. यावेळी ब्राह्मण सभा सांगलीचे अध्यक्ष केदार खाडीलकर, शेखर इनामदार, अरुण कुलकर्णी, विवेक भिडे, मंगेश ठाणेदार, वैभव उरणकर, प्रदीप देशपांडे यांच्यासह जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण समाजातील बंधू भगिनी उपस्थित होते. यावेळी अमृतच्या विविध योजनांच्या माहिती देण्यासाठी व्यवस्था करण्यात आली होती.